सर्वांना गुड इव्हनिंग आहे, सर्वांना नमस्कार आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या option chain लर्निंग सिरीजच्या राजेशाही ट्रेडिंगमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मित्रांनो ऑप्शन चेनच्या साह्यानं आपण पोस्ट मार्केट अनालिसिस तर करणारच आहोत, पण त्यासोबतच हे पोस्ट मार्केट अनालिसिस करत असताना ऑप्शन चेनच्या साह्यानं ट्रेडिंग करत असताना कॉल ऑप्शन कुठं बाय केला पाहिजे, पुट ऑप्शन कुठं बाय केला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी करत असताना perfect entry, target, stop loss या सगळ्या गोष्टीची आपण सविस्तर चर्चा इथे करणार आहोत. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की हे सिनॅरिओज मार्केटमध्ये भविष्यामध्ये वारंवार वारंवार आणि वारंवार रिपीट होत असतात. मग असे सिनॅरिओ भविष्यामध्ये जेव्हा केव्हा येतील तेव्हा या सिनॅरिओचा फायदा आपण आपल्या लाईव्ह मार्केटमध्ये नक्कीच चांगल्या पद्धतीनं करून घेऊ शकतो आणि आपल्या ट्रेडिंग स्किल्सला एका नवीन उंचीवर नक्कीच घेऊन जाऊ शकतो, त्याच्यामध्ये काहीच शंका नाही. ठीक आहे, या अनालिसिस दरम्यान तुमचे जे काय प्रश्न असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. चला मग सुरुवात करूया निफ्टीच्या आजच्या हिस्टॉरिकल डेटापासून. हिस्टॉरिकल डेटामध्ये आपल्याला पाहायचं आहे की सपोर्ट आणि रेजिस्टन्सची सुरुवात एक्झॅक्टली आज कुठून झाली होती. चला सपोर्ट आणि रेजिस्टन्सची सुरुवात पाहायची आहे आपल्याला. ही निफ्टीची option chain आणि हा हिस्टॉरिकल डेटा. हिस्टॉरिकल डेटामध्ये आपल्याला सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं दिसतोय. सपोर्ट आणि रेजिस्टन्सची सुरुवात पंचवीस हजार चारशे या स्ट्राईक प्राइस वरून झालेली आहे. सपोर्ट आणि रेजिस्टन्स दोन्हीही वीक टुवर्ड्स बॉटम आहे. सपोर्ट कुठे आहे? पंचवीस हजार चारशे वर आहे. सपोर्ट कशाचं आहे? सपोर्ट व्हॉल्यूमचा आहे. रेजिस्टन्स कशाचा आहे? रेजिस्टन्स सुद्धा व्हॉल्यूमचा आहे. Resistance weak towards bottom, support weak towards bottom, दोन्हीही डब्ल्यू टी बी आहेत. म्हणजेच याचा अर्थ निफ्टीमध्ये ब्लडबाथ आहे. हा किती वाजताचा डेटा आपण पाहतोय? हा डेटा आपण पाहतोय सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटाचा. या ठिकाणी तुम्हाला टाइम दिसत असेल नऊ वाजून पंधरा मिनिट. म्हणजे सपोर्ट आणि रेजिस्टन्सची सुरुवात कुठून झाली आणि ते डब्ल्यू टी टी होते की डब्ल्यू टी बी होते, या ठिकाणी आपण ऑप्शन चेनचा हिस्टॉरिकल डेटा पाहिल्यानंतर या ठिकाणी लक्षात येतोय की दोन्ही वीक टुवर्ड्स बॉटम आहेत. सपोर्ट आणि रेजिस्टन्स जेव्हा दोन्ही वीक टुवर्ड्स बॉटम असतात तेव्हा chart of accuracy one point zero नुसार आपण एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स वरून पुट ऑप्शन बाय करू शकतो. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स वरून आपण पुट ऑप्शन बाय करू शकतो. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची व्हॅल्यू किती आहे? एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची व्हॅल्यू आहे पंचवीस हजार चारशे त्रेचाळीस, जे की आपण आज सकाळी लाईव्ह मार्केटमध्ये या ठिकाणी या सर्व ट्रेंड लाईन इथं ड्रॉ केलेल्या आहेत. आज लाईव्ह मार्केट अनालिसिसला आपण थोडंसं उशिरा सुरुवात केली होती. अकरा वाजून बावीस मिनिटाला आपण मार्केट पाहायला सुरुवात केली होती. त्या दरम्यान या ट्रेंड लाईन इथे ड्रॉ केलेल्या आहेत. ठीक आहे. सपोर्ट रेजिस्टन्स दोन्हीही वीक टुवर्ड्स बॉटम, मार्केटमध्ये ब्लडबाथ, त्याच्यामध्ये काहीही शंका नाही. ठीक आहे. नऊ वाजून सोळा मिनिट नऊ वाजून सोळा मिनिटालाच हे सपोर्ट आणि रेजिस्टन्स जे डब्ल्यू टी बी होते ते आता दोन्हीही स्ट्रॉंग झालेले आहेत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की extension of resistance plus one आणि extension of support minus one पर्यंत ही मार्केटची रेंज असणार आहे. ठीक आहे. मग या दरम्यान एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला मार्केटनी फर्स्ट टाइम इथं हिट केलेला आहे, जे व्हॅल्यू पंचवीस हजार चारशे त्रेचाळीस, ज्या की म्हणजे नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाला एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला मार्केटने इथं हिट केलेला आहे, निफ्टीने इथं हिट केलेला आहे. म्हणजे एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स वरून या ठिकाणी आपण slight risky, slight bearish risky हा ट्रेड पुट ऑप्शन इथं आपण बाय करू शकतो, त्याच्यामध्ये काहीच शंका नाही. इथून आपण पुट ऑप्शन बाय करू शकतो. आणि एक्झॅक्टली जर आपण पाहिलं तर market dot to dot extension of resistance पासून extension of support minus one पर्यंत डॉट टू डॉट आलेला आहे. Extension of support minus one ची व्हॅल्यू पंचवीस तीनशे छत्तीस आहे. आता जो सपोर्ट आणि रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी होता तो स्ट्रॉंग झालाय. तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग एक्स्ट्रा दोघांचंही एक बुलिश प्रेशर क्रिएट झालं एक एक, ठीक आहे.
जर आपण पाहिलं तर सपोर्ट आणि रेजिस्टन्स आज एकाच स्ट्राईक प्राइस वर आहेत. मार्केट जेव्हा ओपन झालं सुरुवातीपासूनच सपोर्ट आणि रेजिस्टन्सची सुरुवात ही पंचवीस हजार चारशे याच स्ट्राईक प्राइस वरून झालेली आहे. त्या कारणामुळे या ठिकाणी आज आपल्याला जी रेंज पाहायला मिळणार होती extension of support minus one पासून extension of resistance plus one पर्यंतची, आणि या गोष्टी आपण लाईव्ह मार्केटमध्ये सुद्धा डिस्कस केलेल्या आहेत. ठीक आहे, आज खूप काही गोष्टी तुम्हाला नव्यानं या ठिकाणी डेफिनेटली शिकायला मिळणार आहेत या पोस्ट मार्केट अनालिसिस मध्ये. चला मग व्हिडिओला स्किप न करता अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. काही इंटरेस्टिंग गोष्टी आहेत, म्हणजे जसं की मार्केट गॅप अप ओपन होणार तर त्याच्या पाठीमागचं रिझन काय, गॅप डाऊन ओपन होणार तर त्याच्या पाठीमागचं रिझन काय, प्रॉपर कारण काय, या सर्व गोष्टींचा आढावा आपण या लाईव्ह मार्केटमध्ये या पोस्ट मार्केट अनालिसिसमध्ये अनालिस्टच्या या व्हिडिओच्या शेवटी शेवटी आपण त्या गोष्टी या ठिकाणी चर्चा करणार आहोत. चला ठीक आहे, मग आता पुट ऑप्शन कुठं बाय करायचं ते तर आपल्याला समजलं. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स वरून या ठिकाणी जेव्हा आपण पुट ऑप्शन बाय करतो तेव्हा त्याचं जे काही टार्गेट असेल, टार्गेट एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट हे पहिलं target, extension of support minus one हे दुसरं टार्गेट, आणि dot to dot exactly market extension of resistance पासून extension of support minus one हा वन साइड ट्रेड आपणाला आपणाला एकशे पाच पॉईंटचा ट्रेड या ठिकाणी इथं निफ्टीमध्ये आज मिळालेला आहे. ठीक आहे, आणि एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट बघा, पहिली गोष्ट सर्वात महत्वाचं, त्याच्या अगोदर एक तुम्हाला इथे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट वरून ट्रेड मिळालेला आहे. एक्सटेन्शन आपण किती वाजताचा डेटा पाहतोय, नऊ वाजून सोळा मिनिटालाच. सपोर्ट आणि रेजिस्टन्स जेव्हा दोन्हीही वीक टुवर्ड्स बॉटम होते तेव्हा ब्लडबाथ होता. आता सपोर्ट आणि रेजिस्टन्स दोन्हीही स्ट्रॉंग झाले, म्हणजे एकंदरीत एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट म्हणजे बघा पंचवीस तीनशे अठ्याहत्तर वरून या ठिकाणी डॉट टू डॉट मार्केट पंचवीस तीनशे अठ्याहत्तर वरूनच या ठिकाणी वर गेलेला आहे, जे एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स पर्यंत गेलेला आहे. हा एक नंबर ट्रेड होता, ट्रेड नंबर वन आजच्या दिवसातला. ट्रेड नंबर टू कोणता होता, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स पासून ईओएस मायनस वन पर्यंतचा होता. आणि आपल्याला माहिती होतं की extension of support minus one हाच मार्केटचा probable bottom, extreme bottom of the day असणार आहे. त्यामुळं हा ट्रेड नंबर तीन extension of support minus one पर्यंतचा. तुम्ही या तीन ट्रेड्स पैकी आज कोणते ट्रेड्स घेतले कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. या ठिकाणी हे तिन्ही ट्रेड होते आणि त्यानंतर हा ट्रेड होता एकदम हायली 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 रिस्की हा ट्रेड होता, जो की एक वाजून पन्नास मिनिटाला या ठिकाणी इथून ते एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पर्यंतचा ऍक्च्युअली हा मिड मधला ट्रेड होता. ऍक्च्युअल हा मिड मधला ट्रेड होता. का होता, त्याचं रिझन काय, त्या सविस्तर त्याची आपण चर्चा इथं करणार आहोत. नऊ वाजून सतरा मिनिट बघा, सपोर्ट रेजिस्टन्स दोन्हीही स्ट्रॉंग आहे.
कुठे शिफ्ट व्हायला तयार नाहीत. नऊ वाजून अठरा मिनिटाला सिच्युएशन तीच आहे. आता आपण हीच option chain दहा दहा मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये या ठिकाणी फॉरवर्ड करून पाहूयात. का फॉरवर्ड करून पाहायचं दहा दहा मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये? कारण आपण सगळे ऑलरेडी याचा हिस्टॉरिकल डेटा चेक केलेला आहे. लाईव्ह मार्केटमध्ये सगळ्या गोष्टीची आपण चर्चा केलेली आहे आणि याच्यामध्ये काही बदलावही झालेला नाही. बघा, दोन्ही सेम ती सिच्युएशन आहे. नऊ वाजून चाळीस मिनिटाला पाहूयात. सपोर्ट आणि रेजिस्टन्स दोन्हीही एका स्ट्राईक प्राइस आहेत, दोन्हीही स्ट्रॉंग आहेत. सपोर्ट रेजिस्टन्स नऊ पन्नासला, दोन्हीही स्ट्रॉंग एका स्ट्राईक प्राइसला. दहा वाजता दहा वाजता काय डेटा होता तेही आपण पाहूयात. दहा वाजता सपोर्ट रेजिस्टन्स एका स्ट्राईक प्राइसला. त्यानंतर दहा वाजून वीस मिनिटाचा डेटा पाहूयात. दहा वाजून वीस मिनिटाचा डेटा सेम ती सिच्युएशन आहे. त्यानंतर आपण दहा वाजून चाळीस मिनिटाचा डेटा पाहूयात. थोडंसं फास्ट आपण या ठिकाणी फॉरवर्ड करून पाहूयात. सेम तीच सिच्युएशन आहे, सेम ती सिच्युएशन आहे. ओके, अकरा वाजताचा डेटा पाहूया आपण. अकरा वाजता काय सिच्युएशन होती? अकरा वाजता ती सिच्युएशन होती, सेम तीच कंडिशन आहे पहा. त्यानंतर अकरा वाजून वीस मिनिटाचा डेटा पाहूयात. अकरा वाजून वीस मिनिटाला काही बदलाव झाले का? बिलकुल बदलाव नाही. अकरा वाजून चाळीस मिनिटाचा डेटा पाहूयात. अकरा वाजून चाळीस मिनिटाला सुद्धा काहीही बदलाव नाही. सपोर्ट आणि रेजिस्टन्स एकाच स्ट्राईक प्राइसवर असून दोन्हीही स्ट्रॉंग आहेत. मग अशा कंडिशनमध्ये extension of support minus one ला मार्केट या ठिकाणी बघा कधी आलेला आहे. Extension of support minus one ला मार्केट इथं आलेला आहे बारा वाजून वीस मिनिटाला आलेला आहे. बारा वाजून वीस मिनिटाला डॉट टू डॉट हा ट्रेड मार्केटने या ठिकाणी दिलेला आहे बारा वाजून वीस मिनिटाचा. आता आपण option chain अकरा वाजून चाळीस मिनिटापर्यंतची पाहिली. आता या ठिकाणी आपण बारा वाजताचा डेटा एकदा पाहून घेऊयात. बारा वाजता काय बदलाव? बिलकुल काही बदलाव नाही. पहा तुम्ही बारा वाजून दहा मिनिटाचा डेटा आपण पाहूयात, सेम ती सिच्युएशन आहे. बारा वाजून वीस मिनिटाचा डेटा पाहूया, जेव्हा market extension of support minus one ला आला होतं तेव्हाचा डेटा पाहूयात, सेम तीच सिच्युएशन आहे. सपोर्ट इथेच आहे, रंगावर जाऊ नका, सपोर्ट पंचवीस हजार चारशे वरच आहे. मग अशा कंडिशन मध्ये extension of support minus one त्याची लाईव्ह मार्केटमध्ये जी काही व्हॅल्यू येत होती पंचवीस हजार तीनशे छत्तीस आणि या पंचवीस हजार तीनशे छत्तीस वरून market exactly exactly dot to dot कुठंपर्यंत गेलेला आहे? Extension of support plus one Extension of support plus one अर्थात एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स. आता एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची तुम्ही का म्हणतोय, या दोन ट्रेंड लाईन आपण या ठिकाणी का प्लॉट केल्या त्याचं रिझन सांगतो. ओके, आता यानंतर म्हणतो आपला तिसरा ट्रेड, तिसरा ट्रेड कारण याच्या खाली आज बॉटम नाही, निफ्टीचा बॉटम याच्या खाली आज नाही, म्हणून आपण इथं कॉल ऑप्शन बिंदास्त बाय करू शकतो. जबरदस्त या ठिकाणी मार्केटने एंट्री दिली डॉट टू डॉट, जिथं तुम्ही एंट्री घेतली तिथूनच या कॅन्डलनी रिजेक्शन घ्यायला सुरुवात केलेली आहे. जसं या कॅन्डलनी रिजेक्शन घ्यायला सुरुवात केलेली, याचा टार्गेट काय असेल मग पंचवीस तीनशे सत्याहत्तर अठ्याहत्तर जे काही इथं व्हॅल्यू आहे या ठिकाणी आपण पाहूयात. तुम्ही पंचवीस हजार तीनशे पन्नासच्या म्हणजे यूएस मायनस वन वरून जेव्हा काय करत आहात, कॉल ऑप्शन बाय करत आहात, तर त्याचा टार्गेट किती असेल पंचवीस हजार तीनशे. आता इथं त्र्याहत्तर व्हॅल्यू येत आहे, लाईव्ह मार्केटमध्ये पंचवीस हजार तीनशे अठ्याहत्तर ही व्हॅल्यू येत होती. ठीक आहे, चला पुढे पाहूयात. मग हे टार्गेट तर तुमच्या लक्षात आलं की इथपर्यंत हे टार्गेट पहिला असणार आहे. मग दुसरा टार्गेट काय असेल, दुसऱ्या टार्गेटसाठी पंचवीस हजार चारशेच्या कॉल साईडवर या ठिकाणी क्लिक करायचं. पंचवीस चारशे तेवीस ही व्हॅल्यू येत होती लाईव्ह मार्केटमध्ये, पंचवीस चारशे सोळा अठरा समथिंग ही व्हॅल्यू येत होती. डॉट टू डॉट मार्केट इथपर्यंत आलेला आहे. आता एकंदरीत जी मार्केटची रेंज असणार होती, कुठून कुठं पर्यंतची रेंज असणार होती, मार्केटची range extension of support minus one पासून extension of resistance plus one ची असणार होती. बट डेफिनेटली इथून मार्केटने तुम्हाला इथपर्यंतचा बुलिश ट्रेड तर दिलेला आहे. ठीक आहे, बुलिश ट्रेड इथपर्यंत मार्केटने दिलेला. हा किती पॉईंट्स आहे, हा त्र्याऐंशी पॉईंट्सचा हा ट्रेड मार्केटने इथं तुम्हाला आज दिलेला आहे. ट्रेड नंबर तीन, हा ट्रेड नंबर तिसरा होता. जेव्हा इथं तुम्ही या ठिकाणी कॉल ऑप्शन बाय करतात, टार्गेट कोणतं, या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या. स्टॉप लॉस कोणता असेल, स्टॉप लॉस ज्या अर्थी तुम्ही इथला कॉल ऑप्शन बाय करता त्याच्या डायव्हर्जन्सचा, तर स्टॉप लॉस असेल पंचवीस हजार दोनशे नव्याण्णव अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णवच्या आसपास हा स्टॉप लॉस असेल. टार्गेट टार्गेट बद्दल आपण आताच सविस्तरपणे चर्चा केलेली आहे. ठीक आहे, हा ट्रेड नंबर तीन होता. आता मार्केट जायला कुठेपर्यंत पाहिजे होतं, extension of resistance plus one पर्यंत जायला पाहिजे होतं, बरोबर ना. Extension of resistance plus one ची व्हॅल्यू आता किती येत आहे, हा U R आहे, U R ची व्हॅल्यू पंचवीस चारशे तेवीस आणि त्यानंतर U R plus one ची व्हॅल्यू पंचवीस चारशे त्र्याहत्तर, पंचवीस चारशे त्र्याहत्तर म्हणजे इथपर्यंत मार्केट जाणं अपेक्षित होतं, परंतु तिथपर्यंत ते गेलेलं नाही. ठीक आहे, आता या ठिकाणी जर आपण पाहिलं, ही कॅन्डल आहे एक वाजून पन्नास मिनिटाची, एक वाजून पन्नास मिनिटाची आपण option chain पाहूयात. एक वाजून पन्नास मिनिटाची.
एक वाजून पन्नास मिनिटाला आपल्याला काय दिसतंय ऑप्शन चेनवर? सपोर्ट आणि रेजिस्टन्स दोन्हीही स्ट्रॉंग दिसत आहेत. कुठेही डब्ल्यू टी बी नाहीत, कुठेही डब्ल्यू टी टी नाहीत. तेव्हा त्याची व्हॅल्यू पंचवीस चारशे पंचावन्न येत आहे. कशाची? U R plus वनची पंचवीस चारशे पंचावन्न. अर्थात हा U R plus one थोडासा आपल्याला इथं खाली आणावं लागेल पंचवीस चारशे पंचावन्न पर्यंत, इथंपर्यंत. ठीक आहे, म्हणजे एक मिनिट, हा U R झाला, हा U R plus one झाला, म्हणजे इथंपर्यंत मार्केटची ही रेंज होती. मार्केटने जेव्हा या पंचवीस हजार चारशेच्या कॉल साईडचं डायव्हर्जन पंचवीस चारशे अठरा वरून हे घेतलेलं आहे. ठीक आहे, पंचवीस चारशे अठरा वरून हे डायव्हर्जन घेतलेलं आहे. एक्झॅक्टली मार्केट हे डायव्हर्जन घेऊन परत खाली आलं आणि येणार कुठंपर्यंत होतं खाली, त्याची एक छोटीशी व्हॅल्यू येत होती, ज्याची व्हॅल्यू पंचवीस तीनशे चौसष्टच्या आसपास, पंचवीस तीनशे चौसष्टच्या आसपास ही त्याची व्हॅल्यू होती. एक्झॅक्टली मार्केट तिथे पण हळूहळू हळूहळू आलेला आहे आणि या सगळ्या गोष्टी होत असताना बघा टाइम झालेला आहे, टाइम झालेला आहे इथं अडीच, या ठिकाणी इथं अडीच वाजलेले आहे. थोडंसं चार्टला झूम करूयात आपण, इथं आपण चार्टला थोडंसं झूम करूयात. अडीच वाजलेले आहेत. अडीचच्या नंतर आपण कोणताही ट्रेड एक्झिक्यूट करत नाही, कारण मार्केट सिस्टमॅटिक चालत नाही म्हणून. आता राहिला प्रश्न U R plus one ला जाण्याचा. U R plus one ला जायचं, त्याचं आजचं जे कर्म होतं, जे व्हिडिओच्या या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मी सांगणार होतो, लक्ष देऊ नका. मार्केट एक्झॅक्टली इथं येऊन इथंपर्यंत जाणार होतं. ठीक आहे, त्यांना त्याचं कर्म हे पूर्ण केलेलं नाही, लक्षात ठेवा, त्याचं हे कर्म पूर्ण केलेलं नाही. कर्म नंबर वन कोणतं होतं की हे डायव्हर्जन इथंपर्यंत पूर्ण करायचं होतं त्याला. कदाचित उद्या ओपनिंगला हे डायव्हर्जन पूर्ण करेल. हा, जर मार्केट आज या ठिकाणी ह्या डायव्हर्जनला आलं असतं, या डायव्हर्जनला येऊन इथं पुलबॅक येऊन इथं कुठेही क्लोजिंग दिलं असतं, तर डेफिनेटली उद्या आपल्याला इथं याची ओपनिंग पंचवीस हजार चारशे पंचावन्न अर्थात गॅप अप ओपनिंग आपल्याला उद्या पाहायला मिळालेली असती. पाहूयात तर एकंदरीत उद्याची जी काही रेंज आहे पंचवीस हजार तीनशे त्रेसष्ट पासून पंचवीस हजार चारशे पंचावन्न या झोनमध्ये मार्केट ओपन होण्याची जास्त प्रोबॅबिलिटी या ठिकाणी आपल्याला ऑप्शन चेनच्या सहाय्यानं दिसून येत आहे. या ट्रेंड लाईन आपण रिमूव्ह करूयात. रिमूव्ह का करतोय आपण या ट्रेंड लाईन? कारण उद्याची जी काय आपल्याला रेंज दिसणार आहे मार्केटच्या ओपनिंगची, एवढा हा झोन आहे, त्याच्या झोनमध्ये त्याचं जे कर्म त्यांना पूर्ण केलेलं नाही ते कदाचित उद्या ओपनिंगला या ठिकाणी मार्केट आपलं कर्म पूर्ण करताना नक्कीच आपल्याला दिसणार आहे. आशा करतो की हे पोस्ट मार्केट अनालिसिस तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजलेलं असेल. ज्यांना आमच्या व्हॉट्सअप चॅनल जॉईन व्हायचं असेल, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, तुम्ही व्हॉट्सअप चॅनलला जॉईन होऊ शकता. ज्यांना व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवर अपलोड केले जाणारे सर्व व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला मिळून जातील. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मराठी लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रॉपर स्टॉक मार्केट कशा पद्धतीनं चालतं, कशा पद्धतीनं ते कॅल्क्युलेटेड असतं, त्याच्या पाठीमागचं रिझन, लॉजिक, या सर्व गोष्टीची डिटेल माहिती आपल्या जास्तीत जास्त मराठी लोकांना होईल. चला तर मग आपण परत भेटूया उद्या सकाळी लाईव्ह मार्केटमध्ये आणि उद्या आपण जास्तीत जास्त वेळ मार्केटला देण्याचा प्रयत्न करूयात लाईव्ह मार्केटमध्ये. आजच्यासाठी सर्वांना thank you, take care, bye bye.